आणि मुंबईला ज्याची प्रतीक्षा लागून राहिलेली आहे त्या कोस्टल रोडचं उद्घाटन सोमवारी होणार आहे. त्या अगोदर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या कोस्टल रोडचं उद्घाटन होणार होतं, पण आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच या मार्गाचं उद्घाटन करणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार उद्घाटनाला उपस्थित असतील. महत्त्वाची बाब ही सुद्धा आहे की ठाकरे गटाचे नेते Aaditya Thackeray, अरविंद सावंत, सुनील शिंदे यांचीही नावं या कार्यक्रम पत्रिकेमध्ये प्रमुख पाहुणे म्हणून पालिकेनं दिली आहेत. त्यामुळे या कार्यक्रमाला ठाकरे गटाचे हे नेते उपस्थित राहणार का याकडे लक्ष आहे. आपले प्रतिनिधी प्रशांत बढे या प्रश्नासंदर्भातली आणखी माहिती आपल्याला देतील. प्रशांत,
कविता, खरं तर संपूर्ण मुंबईसह महाराष्ट्राला ज्या रस्त्याच्या उद्घाटनाची प्रतीक्षा होती ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज किनारी मार्ग म्हणजे कोस्टल मार्ग. आपण बघितलं तर याचं काम आता दक्षिण वाहिनीचं पूर्ण झालेलं आहे. दक्षिण मार्गिका सोमवारी खुली होते आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी सगळ्यांना आशा होती की या मार्गाचं अटल सेतूच्या उद्घाटनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी या कोस्टल रोडचं देखील उद्घाटन करतील. मात्र लोकसभा निवडणुका, त्यांची चाललेली धावपळ आणि एकूणच पुढे येणारी आचारसंहिता यामुळे आता या मार्गाचं सोमवारीच उद्घाटन मुख्यमंत्री Eknath Shinde करतील. खरं तर आपण कार्यक्रम पत्रिका बघितली, मुंबई महानगरपालिकेने जी कार्यक्रम पत्रिका बनवलेली आहे यामध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्याबरोबर अजित पवार असतील उपमुख्यमंत्री किंवा देवेंद्र फडणवीस असतील उपमुख्यमंत्री, यांच्याबरोबर तीन महत्त्वाची नावं देखील आहेत. शिवसेनेचे नेते Aaditya Thackeray जे इथले आमदार देखील आहेत, त्याचबरोबर खासदार अरविंद सावंत आणि त्यांच्याबरोबर आमदार सुनील शिंदे हे शिवसेना ठाकरे गटाचे जे नेते आहेत त्यांची नावं देखील प्रमुख पाहुणे म्हणून या पत्रिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये ज्या पद्धतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी या कोस्टल रोडला घेऊन ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप केलेले होते, गेल्या काही महिन्यांमध्ये श्रेयवादाची एक मोठी लढाई जी आहे ती या सगळ्या प्रकरणामध्ये रंगलेली पाहायला आपल्याला मिळालेली आणि त्याचबरोबर या कोस्टल रोड बरोबर इतर जे आणखी रस्ते आहेत त्यांची उद्घाटनासंदर्भातली जी दिरंगाई होत होती या संदर्भात वारंवार Aaditya Thackeray जे आहेत ते सध्याचे विद्यमान सरकार आहे त्यांच्यावर टीका करत होतं. अशा स्थितीमध्ये आता हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का याबाबत देखील चर्चा आहे. मात्र मुंबईकरांना बहुप्रतीक्षित असलेला हा कोस्टल रोडचा अखेर ही दक्षिण मार्गिका जी आहे ती सुरू.
हा कोस्टल रोड सोमवारपासून खुला होतोय, एक मार्गिका खुली होते. मुंबईकरांसाठी मोठी दिलाशाची बाब. धन्यवाद प्रशांत या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.